थांबता कामा म्हणून नोव्हेंबरचे पण पैसे ऑक्टोबर मध्ये दिले हे सरकार जे जे आहे हे आणि मुख्यमंत्री मोदय जी, मोद जी कमिटमेंट करतात ती कमिटमेंट पूर्ण करण्याची ताकद देखील राखतात ठेवतात हे आपल्याला याच्यावरून कळलं नंतर म्हणाले की पंधराशे रुपयामध्ये काय होणार आहे अगोदर आपले नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये कोणाचं चा घर चालतं कोणाचं चा कुटुंब चालतं मला त्यांना सांगायचं आहे सा जे फक्त माझं कुटुंब आणि माझीच जबाबदारी स्वतःच्या कुटुंबापुरतं मर्यादित राहिले स्वतःच्या घरापुरतं मर्यादित राहिले त्यांना कसं कळणार की दुसऱ्याचं घर जे आहे या पंधराशे रुपयामध्ये कसं चालतं ते जर बाहेर निघाले असते विचारलं असतं त्या कुटुंबाला त्या गरीब महिलेला त्या गरीब बहिणीला की पंधराशे रुपयामध्ये घर कसं चालवते बाबा तर तिने सांगितलं असतं पंधराशे रुपये जे मला मिळतात ना त्याच्यामुळे माझ्या मुलाच्या शिक्षणाची फी जी आहे शाळेची फी जी आहे ती मी भरू शकते घर खर्च जे आहे ते मी करू शकते माझ्या घरामध्ये कोण आजारी पडलं तर मला पैसे मागण्याची कोणावरती अवलंबून राहावं लागणार नाही आणि माझ्या मनामध्ये जर इच्छा असेल छोटा मोठा व्यवसाय करण्याची उद्योगधंदा करण्याची तर ते देखील मी करू शकते ही ताकद जी आहे ही ताकद पंधराशे रुपयामध्ये आहे पण आता काही लोक जे आहेत ती कोर्टामध्ये गेले एकीकडे सांगतात की योजना फसवी आहे ही योजना बंद केली पाहिजे एकीकडे म्हणतात की बाबा ही योजने पंधराशे रुपयामध्ये काय होणार म्हणजे त्यांना आता कळत नाही तर काय बोलायचं कारण की आता लाडक्या बहिणींनी ठरवून दिलेलं आहे की येत्या वीस तारखेला जे आहे आपल्या लाडक्या भावाच्या मागे ठामपणे उभं राहायचं आहे ठरवलं की नाही तुम्ही लोकांनी लाडक्या बहिणींनी ठरवलं की नाही हात वर करून सांगा वर मला सांगा ठरवलं की नाही सगळ्यांचे हात वर झालेले बघा मला वाटतं आपल्यासाठी पहिल्यांदा कोणीतरी विचार केला आता हे लोक आलेत अगोदर जे म्हणत होते की योजना आम्ही बंद करू आत्ता आले की नवीन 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 वचन नवीन आश्वासन घेऊ जे आश्वासन यांनी हिमाचल प्रदेशमध्ये दिलं कर्नाटकमध्ये दिलं आणि तेलंगणामध्ये दिलं इलेक्शनच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही महिलांसाठी ही योजना सुरू करू ती योजना सुरू करू निवडून आल्यानंतर जे आहे ते वचन ते आहेत आश्वासनं आपली विचारले आणि म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे प्रिंटिंग मिस्टेक नंतर म्हणाले की केंद्र पैसे देत नाही अरे तुम्ही वचन देण्याच्या अगोदर विचारलं होतं का मोदीजींना की तुम्ही पैसे देणार आहेत का आम्ही वचन देऊ क्या खोटे खोटी लोकांना एकही महिन्याचे पैसे जे आहेत या विरोधकांनी तिथे दिलं नाही काँग्रेसनी दिले नाही पण आता आपलं महायुतीचं सरकार चा पुना है। जे आहे ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा या महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि जेव्हा हे सरकार स्थापन होईल आपले पंधराशे रुपये वाढून जे आहे ते एकवीसशे रुपये करण्याचा निर्धार जो आहे हा आपल्या सरकारने केलेला आहे माननीय मुख्यमंत्री मोदयाने केलेला आहे बघा जे लोक बोलत होते एक पण महिन्याचे पैसे येणार नाही आपण पाच पाच महिन्याचे अकाउंटमध्ये पैसे टाकले आणि आता आपण सांगितलंय की एकवीसशे रुपये देणार कारण की आपण पाहत आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब प्रत्येक तळागळातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी दिवस रात्र झटत दिवस रात्र काम करताय अठरा अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला अठरा तास काम करतो हा मुख्यमंत्री फक्त आणि फक्त तुमच्यासाठी कारण की हे जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री जे आहेत ते आपल्यामधून आलेलंच नेतृत्व आहे आपल्यामधून आलेले आहेत एक साधारण रिक्षा चालक शिवसैनिक ते महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री <प्थाँगा> म्हणून गरीबाचं दुःख काय असत वेदना काय असतात ते त्यांना माहिती आहे गरीबाला काय लागतं आज पूर्ण परिवाराची जबाबदारी जी आहे ती आपल्या सरकारने घेतलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी योजना असेल वयोश्री योजना असेल आपल्या मुलींना उच्च शिक्षण डॉक्टर वकील इंजिनियर सायंटिस्ट जे काय करायचं आहे त्याची पूर्ण जबाबदारी जी, जी आहे ती आपल्या सरकारने घेतली आणि तुमच्या घरातील तीन गॅस सिलेंडर देखील त्याची देखील जबाबदारी सरकारने घेतलेली आहे त्याचबरोबर तीर्थदर्शन योजना म्हणजे परिवारामध्ये जेवढे लोक आहेत त्या सगळ्यांची जबाबदारी घेणार हे महाराष्ट्राचं पहिलं सरकार आहे पहिलं म्हणून प्रत्येकासाठी योजना आणली त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये किशोर अप्पांच्या माध्यमाने गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये तीन हजार कोटीची कामं जी आहे ती सुरू आहे किशोरप्पा तुम्ही त्याच्यामध्ये पडलं नाही पाहिजे तीन हजार रुपये का चार हजार रुपये चार हजार कोटी अगोदर जे मुख्यमंत्री जेव्हा होते तेव्हा एक दमडी जे आहे लोकांना देत नव्हते काही जे आहे ते सही पण करत नव्हते अशी परिस्थिती होती तर मला वाटतं त्यांना तुम्हाला उत्तर द्यायची गरज नाही अडीच वर्षांमध्ये जेव्हा सगळ्यांना लोकांना जे गरज होती मुख्यमंत्री सहायता आणि तिचे एक उदाहरण देतो तुम्हाला मी कोविडमध्ये जे मुख्यमंत्री सहायता निधीची आवश्यकता होती तेव्हा अडीच वर्षामध्ये फक्त अडीच कोटी रुपये लोकांना दिले आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सव्वा दोन वर्षांमध्ये साडेतीनशे कोटी रुपये जे लोकांना दिले साडेतीनशे कोटी रुपये जेव्हा लोक जे आहेत या मृत्यूशी झुंज देत होती तेव्हा हे घरी जे हे घाबरून बसले होते घरामध्ये बसले होते की मला कोविड झाला तर काय होईल माझ्या परिवाराला कोविड झाला तर काय होईल पण मुख्यमंत्री महोदय पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जात होते लोकांना ऑक्सिजन देत होते रेमडेसिवीर देत होते लोकांमध्ये जात होते आणि मुख्यमंत्री मोदयाने दोन दोन वेळा कोविड झाला स्वतःची जीवाची परवा नाही केली असा हा मुख्यमंत्री जो आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे तर मला वाटतं जे स्वतःबद्दलच विचार करतात ते तुमच्याकडून काय अकाउंट मागतात तीन हजार कोटी रुपये तीन हजार कोटी रुपये कमी नाही आणि असं जे आहे किशोरप्पा असतील बाकी सगळे मतदारसंघ असतील आपण गेला त्या जळगाव तालुक्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सगळीकडे अशीच परिस्थिती आहे सगळ्या आमदारांना जे आहे मोठा निधी देण्याचं काम केलं अगोदरच्या अडीच वर्षांमध्ये काय होत होतं अगोदरच्या या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपल्या लोकांना फक्त दाबण्याचं काम होत होत मुख्यमंत्री तर आपले होते पण वाढ जी आहे ती दुसऱ्या पक्षाची तिथे होत होती काँग्रेसची वाढ होत होती अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री आपले आणि आपल्याला काहीच नाही पण आज मुख्यमंत्री आपले सरकार आपले आणि आपल्या लोकांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम देखील किशोर आप्पा पाटलांच्या माध्यमाने आहे ह्यांना कुठे कळणार आहे तीन हजार कोटी चार हजार कोटी काय असतात ते आणि आता अशी परिस्थिती झाली आहे की आता ते फ्रस्ट्रेट झालेत इरिटेट झालेत बॅग चेक केली तरी जे हे तिकडे बघितलं असेल व्हिडिओ बघितला की नाही तुम्ही लोकांनी व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही व्हिडिओ तो बॅग चेक करतायत अरे बॅगमध्ये काय आहे का, का तुमच्या बॅग चेक करताय त्या बॅग मधून कधी कोणाला काय देण्यासाठी निघालं नाही ती बॅग चेक केल्यावर काय फरक पडणार आहे त्या मुलाला विचारतात तुला कोणी रिक्रूट केलं तुला कोणी नोकरीवर ठेवलं त्याचं नाव विचारतात आपण नळावरती कसं भांडतो गाडीमध्ये रस्त्यावरती कसं भांडतो आणि मग व्हिडिओ काढतो एकमेकांचे मला त्याची आठवण झाली अरे काय परिस्थिती इलेक्शन सुरू आहे सगळ्यांच्याच बॅगा चेक होतात मुख्यमंत्री मोदयांच्या बनवतात उपमुख्यमंत्री मोदयांच्या बनवतात पीएमच्या बनवतात होता, सगळ्यांच्या होतात तुम्ही कोण त्यांना आजही वाटतंय बघा आज या महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली जे काम झालंय या वीस तारखेला या लाडक्या बहिणी ज्या आहेत या महाराष्ट्राचं जे आहे हे भवितव्य लिहिणार आहेत आणि ते मी सांगतो पूर्ण कॉन्फिडेंटली की तेवीस तारखेला पुन्हा एकदा महायुतीच सरकार जे आहे या महाराष्ट्रामध्ये येणार आहे कारण की ज्या प्रकारे लोकांना जे आहे हे रडगार करणारे लोक नको लोकांना जे आहे लोकांना आपण काय देतो काय देणार आहोत याची जर तुम्ही सांगितलं तर लोक जे आहे तुमच्या बरोबर उभे राहतील गेले सव्वा दोन वर्षामध्ये आम्हाला वर्षा सांगायला खूप काही आहे तुमच्याकडे अडीच वर्षामध्ये सांगायला काय आहे अडीच वर्षामध्ये फक्त कोविडच्या नावाखाली जे आहे स्वतःला बंद केलं आणि लोकांना देखील बंद केलं शासनाला पण बंद केलं सगळ्या योजना देखील बंद केल्या पण आमच्या सव्वा दोन वर्षांमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला सांगण्यासारखं खूप काही आहे पण तुमच्याकडे अडीच वर्षामध्ये तुम्ही काय केलं अडीच वर्षामध्ये मुंबईमध्ये जे आहे हे कोविडच्या रुग्णांना देणाऱ्या खिचडीमध्ये जे आहे ना तीनशे ग्राम खिचडी द्यायची होती दोनशेच ग्राम द्यायचे शंभर ग्राम घरी घेऊन जायचे एवढी खिचडी कोण खातो तर मला काय कळालं नाही त्याच्यामध्ये घोटाळा नंतर बॉडी बॅग मध्ये घोटाळा केला की जी ठाणे महानगरपालिकेमध्ये सहाशे रुपयामध्ये बॉडी बॅग मिळत होती ती महान मुंबई महापालिकेमध्ये यांनी जे सहा हजार रुपयामध्ये खरेदी केली सहा हजार रुपयामध्ये त्याचबरोबर मोठे मोठे कोविड सेंटरमध्ये घोटाळे आणि यांच्या घरातला एक माणूस किशोरप्पा जेलमध्ये गेला त्या खिचडी घोटाळ्यामध्ये सुरत चव्हाण करून यांच्या घरातला माणूस आदित्य ठाकरेचा पीए जो आहे आज जेलमध्ये खिचडीच्या घोटाळ्यामध्ये अरे काय कमी होती जी खिचडीमध्ये पण घोटाळा केला तर आपल्याला या सगळ्या लोकांपासून सावध राहायचंय आज यांना माहिती पडलंय की आपलं काय सरकार आता येत नाही आपल्या जागा देखील निवडून येत नाही तर मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय काल मुख्यमंत्री महोदय म्हणाले किशोर आप्पांना की किशोर माझा जो आहे हा मानस पुत्र आहे आणि हो किशोर मुख्यमंत्री मोदयांनी मुलासारखं प्रेम केलंय म्हणून तेवढा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो त्यांना दिलाय आणि अनेक वेळा जे आहे मुख्यमंत्री महोदय जळगाव मध्ये आलेले आपल्या सगळ्यांसाठी योजना घेऊन आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी इथे मागणी आहे की एमआयडीसी आली आहे आणि एम मध्ये जे आहे हे उद्योगधंदे आले पाहिजे मी तुम्हाला सांगतो की आजपर्यंत या सव्वा दोन वर्षांमध्ये अगोदर तर अडीच वर्षांमध्ये काय आलं नाही पण सव्वा दोन वर्षांमध्ये जे आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे आले फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट एफ डीआय म्हणजे परदेशी गुंतवणूकीमध्ये महाराष्ट्र एक नंबर आहे म्हणजे परदेशी गुंतवणूक फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे तुम्हाला मी सांगतो जसं बाकी एम आय डी सी उद्योगधंदे आणले तसे आपल्या या पाचोरामध्ये पण जे आहे त्या एम आय डी सी मध्ये उद्योगधंदे मोठे मोठे उद्योगधंदे येतील आणि आपल्या सगळ्या घर घरातील जे आहे लाडके भाऊ असतील लाडक्या बहिणी असतील त्यांना त्या ठिकाणी नोकरी धंदा जी आहे त्याला मिळेल आपल्या या मतदारसंघामध्ये बऱ्याच वर्षापासून गिरणा नदीवर बंदाराचा विषय प्रलंबित होता तो देखील प्रलंबित आहे तो गेले अनेक वर्ष काही या मतदारसंघामध्ये झालं नव्हतं पण गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये जे जे किशोर अप्पांनी मागितलं ते ते देण्याचं काम जे आहे हे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे आपल्या सरकारने केलेलं आहे तर हा देखील प्रश्न आपला शंभर टक्के जे आहे मुख्यमंत्री मोदय जे आहे ते सोडवतील कारण की आपण पाहताय की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील हे तिघ जे आहे दिवसरात्र दिवस रात्र काम करतात सव्वा दोन वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड निर्णय जे आहे ते आपल्या सरकारनी घेतले आणि प्रत्येक गावापर्यंत जो आहे विकास घेऊन जाण्यासाठी काम केलं आणि आता तर लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमाने प्रत्येक घरामध्ये जो आहे हा लाभार्थी तयार करण्याचं काम आपल्या सरकारने केलं तर आपल्याला मला एवढंच सांगायचंय कि जे सरकार आपल्यासाठी विचार करते है, जे सरकार आपल्यासाठी काम करते त्या सरकारच्या मागे आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे त्यांच्या मागे उभं राहण्याचं गरजेचं मग अशी ताई जे आहे हे ते खूप भावनिक झाल्या होत्या एकीकडे आपण जे आहे ह्या लाडक्या बहिणींचा आदर करतो त्याचा सन्मान करतो आणि एकीकडे काही लोक येऊन जे आहे इथे फक्त मिमिक्री करण्याचंच काम करतात कारण की त्यांना मिमी क्रीज शिकवलेली आहे आणि या नंतर त्यांना मिमी क्रीज करावी लागणार आहे दुसरा काय ऑप्शन्स आहे तर त्यांना उरणार नाही आहे आणि अशा लोकांचं मनावरती घ्यायचं नसतं तेच लोक जे तुझ्यावरती म्हणाले ना तेच लोक बाळासाहेबांवरती पण म्हणाले बाळासाहेबांवरती पण बोलले तुम्ही व्हिडिओ क्लिप ऐकली असेल की बाळासाहेबांबद्दल किती आपशब्द जे आहे ते वापरले आणि आज त्याच लोकांना घेऊन प्रचार करण्याची नामुष्की जी आहे ती यांच्यावरती येते म्हणजे तुम्हाला यांची परिस्थिती आज काय झाले चांगले चांगले लोक जे आहेत यांना सोडून गेले किशोर आपण सव्वा दोन वर्षा अगोदर हे सगळे लोक का गेले का उठाव झाला हे एवढे सगळे लोक एक जण जाऊ शकतो दोन जण जाऊ शकतात तीन जण जाऊ शकतात अरे पन्नास पन्नास आमदार तेरा खासदार जे आहेत आणि लाखो शिवसैनिक जे आहेत माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती विश्वास दाखवून गेले कारण की तुमच्यावरचा विश्वास जो आहे हा उडाला होता आपल्याला जे आहे हे फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी घरापुरतं मर्यादित राहिले घराबाहेर काय कार्यकर्ता करतो काय ते कार्यकर्त्याचं त्रास आहे हा तुम्हाला कळला नाही म्हणून तुम्हाला सगळे लोक सोडून जात आहेत आणि आज देखील सोडून जात आहे इतके लोक सोडून जात आहेत आणि अशी लोकांची भरती जी आहे होते तर मला वाटतं तिचं काय जास्त डोक लोकांना माहिती आहे <laughs> लोकांना माहिती आहे सगळ्यांचा अपमान त्या बाईंनी केला स्वतःचा वडिलांचा म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरेंचा अपमान देवदेवतांचा अपमान केला तर त्यांच्याकडून दुसरं काय आपण अपेक्षा करू करू शकत नाही कारण की हे तेवीस तारीख जेव्हा होईल तेव्हा हे तेवीस तारखेला महायुतीचं सरकार आल्यानंतर हेच उद्योगधंदे उरणार आहेत तर त्यांचं काय जास्त मनाला लावून घ्यायची गरज नाही तर मला आपल्या सगळ्यांना इतकंच सांगायचं आहे कि किशोर आप्पा पाटील जे आहे हे तळमळीने काम करणारा एक कार्यकर्ता आहे आपल्याला एक कार्यकर्त्याला निवडून द्यायचा आहे जो दररोज जो आहे हा आपल्या संपर्कात राहील आपल्या सुखादुःखामध्ये धावून येईल आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येईल म्हणून किशोर आप्पांना जे आहे आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला मोठं मतदान जे आहे करायचंय आणि तेवीस तारखेला मोठ्या मताधिक्याने आपल्याला त्यांना निवडून द्यायचंय कारण की सरकार आल्यावरती काय होऊ शकतं हे सव्वा दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारनी दाखवून दिलं की सरकार, सरकार आल्यानंतर प्रत्येक गावापर्यंत जो आहे विकास कसा जातो कसा घेऊन जाऊ शकतो याचं उदाहरण जे आहे या पाचोरा भडगाव मध्ये जे आहे ते आपल्याला दिसलेलं आहे विचार करा फक्त सव्वा दोन वर्षांमध्ये तीन हजार कोटी रुपये तर पुढच्या पाच वर्षांमध्ये या पाचोऱ्यामध्ये किती हजार कोटी रुपये येतील याचा विचार जो आहे फक्त तुम्ही केला पाहिजे आणि कोणाला हिशोब द्यायच्या भानगडीत पडू नका आपण केलेलं काम इतक्या वर्षांमध्ये कधी इतका निधी कधीच मिळाला नव्हता तर एवढा पैसा जात कुठे होता आज लोकांचा पैसा लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम महायुतीचं सरकार करतय आज शेतकऱ्यांसाठी निर्णय असतील वेगवेगळे गे आपण घेतले साडेसात एच पी पर्यंत पूर्णपणे वीज बिल मोफत केलं सहा हजार रुपये केंद्र देत होती मोदीजी देत होते त्या सहा हजार मध्ये आपण अजून ऍड केले आणि ते बारा हजार रुपये केले आणि आपलं सरकार आल्यानंतर ते पंधरा हजार रुपये आपण करणार आहोत म्हणजे केंद्रामध्ये पण मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये आपलं सरकार हे डबल इंजिनचं सरकार काय काय करू शकतं याचा विचार आपण केला पाहिजे इथे काही लो का लोक जे लोकसभेमध्ये अपप्रचार करत होते संविधान खत्रेमय दलित समाजाला बौद्ध समाजाला घाबरवत होते मुस्लिम समाजाला घाबरवत होते धर्मा धर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये काही अंश जे आहे ते यशस्वी ठरले पण आपल्याला मला सांगायचंय सगळ्यांना सांगायचंय इथे ही योजना जी आहे की कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे कोण सिख आहे कोण बौद्ध आहे कोण इसाई आहे त्याच्यात दिली आहे का अशी की फक्त हिंदूंच्या घरांमध्येच पंधराशे रुपये मिळणार आज इथे मुस्लिम समाजाच्या महिला देखील बसलेल्या आहेत त्यांना देखील ती योजना मिळालेली आहे असं कुठे जो आहे तो आपण केलेला नाही की फक्त ही योजना जी आहे ती हिंदूंसाठी आहे जी योजना हिंदूंसाठी आहे तीच मुस्लिम समाजासाठी पण आहे तीच योजना जी आहे ती बौद्ध समाजाच्या महिलांसाठी देखील आहे तर मला आपल्याला सांगायचंय लोकसभेमध्ये जेसा यांनी अपप्रचार केला यावेळेस देखील ते अपप्रचार करतायत पण त्यांच्या अपप्रचाराला बळी पडू नका मला मुस्लिम समाजाला पण सांगायचं आहे की हे फक्त आपला जो उपयोग आहे हा वोट बँक साठी करतायत माननीय मुख्यमंत्री मोदयांनी जो आहे कुठल्या जातीमध्ये धर्मामध्ये कधी भेद धर्मा केला नाही प्रत्येक जाती धर्माच्या लोकांपर्यंत योजना पोचल्या पाहिजे त्याच्यासाठी काम केलं मी फक्त इथे एक अल्पसंख्याकाचं उदाहरण देतो मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ फक्त तीस कोटी रुपये अगोदर होते आपण ते पाचशे आज आपल्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांचा उच्च शिक्षण मिळण्यासाठी शिष्यवृत्ती योजना आपण राबवली त्याच्यातून ती वाढून जी आहे ती पन्नास हजार रुपयांपर्यंत आपण केली महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यांमध्ये अल्पसंख्याक समाजातील महिलांना दोन हजार आठशे बचत गट जे आहे ते स्थापन करण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं त्याचबरोबर मदराशांना पण रिनोव्हेशनसाठी पैसे देण्याचं काम केलं हे सगळ्या समाजाला घेऊन एकत्र पुढे घेऊन जाणार हे सरकार आहे मला आपल्याला एवढं सांगायचंय की कुठल्याही अपप्रचाराला जे आहे ते आपण बळी पडू नका आपल्याला आपल्यासाठी काम करणारं नेतृत्व हो जे आहे काम करणारा आमदार जो आहे तो आपल्याला निवडून द्यायचा आहे काम करणार सरकार आपल्याला निवडून द्यायचंय म्हणून वीस तारखेला किशोर आपांच्या मागे आपण ठामपणे उभं राहा आणि पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचं सरकार किशोर अप्पांच्या मागे ठामपणे उभं राहील अरे या पाच चेहरा मोरा जो आहे पुढच्या पाच वर्षामध्ये जो आहे हा बदलला जाईल एवढा शब्द इकडे देतो आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज आपल्या या कार्यक्रमासाठी नाव घेणं राहून गेलं होतं ता। संगीता ताई पाटील आहेत आपल्या या जिल्ह्याच्याच आहेत पण त्या सुरतमध्ये आमदार तीन टम आहेत तुमचंही खूप खूप स्वागत आमचे भाऊसाहेब चौधरी इकडे आहेत सचिव रावसाहेब पाटील जिल्हाप्रमुख आहेत राजेंद्र पाटील जी आहेत नगराध्यक्ष अध्यक्ष सरिताताई माळी महिला जिल्हा प्रमुख मधु काटे उपाध्यक्ष बी जे पीचे आहेत अमोल नाना पाटील भाजपाचे समन्वयक देखील उपस्थित आहेत विकास तात्या पाटील जिल्हा परिषद सरपंच सदस्य आहेत पी ए पाटील त्याचबरोबर जितेंद्र जैन जी सुनील पाटीलजी संजय पाटील भैयासाहेब पाटील खेडकर अण्णा दशरथ मोरेजी एकलव्य संघटनेचे पदाधिकारी आणि लखीचंद पाटील आमचा युवा सेनेचा आणि सर्व या पाचोऱ्या जिल्ह्यात पाचोऱ्या तालुक्यातील सर्व समस्त नागरिक सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय हिंद जय